आज आपण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भोरगिरी किल्ल्यावर आलेलो आहेत. तर या भोरगिरी किल्ल्याचा इतिहास असा आहे की मित्रांनो, की एक राजा होता. त्या राजाच्या स्वप्नात भगवान शंकर आलेले आणि त्यांनी सांगितलं होतं की त्या भोरगिरी डोंगरावर तू जा आणि तिथे एक गुहा आहे, तिथे तू गुहा खण. तर त्या राजाने दुसऱ्या दिवशी तसं केलं, आपल्या सैन्याला सांगितलं आणि तिथे महादेवाची पिंड त्या खोदकामात सापडली. तेव्हापासून इथे अनेक पर्यटक वगैरे येतात आणि तेव्हापासूनच या किल्ल्याला भोरगिरी गड असे नाव पडले. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेला भोरगिरी किल्ल्यावर आलो आहोत. तर या किल्ल्याचा इतिहास असा आहे की मित्रांनो, की या किल्ल्यावर एक महादेवाची पिंड आहे आणि ती पिंड एक राजा होता, त्या राजाच्या स्वप्नात खुद्द भगवान शिवशंकर आलेले आणि त्यांनी त्या स्वप्नात सांगितले होते की तू त्या भोरगिरीच्या डोंगरावर जा, त्या डोंगरावर एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये महादेवाची पिंड वगैरे असं काहीतरी आहे, तू तिथे खोदकाम कर, तुला महादेवाची पिंड वगैरे सापडेल. नंतर त्या राजाने त्या भोरगिरी डोंगरावर आलेला, नंतर ते खोदकाम केले, त्यानंतर ते शिवलिंग सापडले. तर मित्रांनो, आज आमच्यासोबत काही सवंगडी आहेत. आपला आर्यन घोलप, हे आमचे विद्यार्थी सहाय्यक समितीचे विंग प्रमुख पंकज नेवसे, हे स्वराज छोटेसे आमचे बंधू स्वराज राखे, आकाश भाऊ आणि तिकडे सिद्धांत भाऊ. तर आज आम्ही सर्व भोरगिरी किल्ल्यावर आलेलो आहोत. याच्या रांगेत असलेले सह्याद्रीतील हे सुंदर असे दृश्य आपण पाहू शकता आणि या सह्याद्रीमध्ये सोबतीला पावसाची अशी सुंदर सर रिमझिम. आता आपण हे बाकीचा जो किल्ल्याचा उरलेला जो भाग आहे तो पाहू. आपले दोन सवंगडी पुढे चालत आहेत, बाकीचे सवंगडी मागे आहेत आणि दोन अजून खूप मागे आहेत. आणि किल्ला सर करत असताना या सह्याद्री रांगेतील डोंगर रांगा व त्याच सोबत असलेले सरी, पावसाच्या सरी अगदी मनाला भुरळ पाडतात. थोडासा पाऊस चालू असल्या कारणाने इथे दगडावर शेवळ झालेला आहे आणि चालताना वगैरे पर्यटकांनी सांभाळून चालावे, गिरडोक वगैरे असल्याने सांभाळून चालावे.
मित्रांनो, खूप पाऊस पडतोय आणि या पावसात जो काही किल्ला सर करण्यासाठी जो आनंद मिळतोय तो गगनात सुद्धा मावू शकत नाही, एवढा आनंद होतोय. मित्रांनो, आपण ही किल्ले, निसर्ग, डोंगररांगा सर्व फिरलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. नुसतं जायचं म्हणून नाही, तेथील खरा अनुभव, तेथे मिळणारं सुख हे आपण अनुभवलं पाहिजे. तिथला आनंद जो काय आहे तो शब्दातही मांडू शकत नाही, असा आनंद आहे. तर मित्रांनो पहा, गडावर जाताना या दगडाच्या पायऱ्यामधून जावं लागतं. मित्रांनो, आपण आता भोरगिरी किल्ल्याचा उरलेला भाग पाहण्यासाठी वरती आलेलो आहोत. आपल्यासोबत आकाश भाऊ, सिद्धांत भाऊ आणि आपले बाकीचे सवंगडी वरती आहात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की गडावर येणं या निसर्गात येणं ह्यापेक्षा दुसरं सुख कुठंच नाहीये. आणि खरं आहे मित्रांनो, निसर्गात फिरणं, निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेणं हा सर्वात सुंदर अनुभव आहे आणि सर्वात सुंदर क्षण आहे. तर आपण आज बोरगिलावर सैर करत असताना भोरगिरी किल्ल्यावर असलेले कातळ खोरे, आता सध्या भोरगिरी किल्ला पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येतो. येथे पुरातत्व खाते सध्या नवीन नवीन शोध सुरू आहेत. तरी आपण आता किल्ल्यावर पाहू की वरती काय काय भेटते अजून पाहायला. तर मित्रांनो पाहू शकता, गडावर शिवाजी महाराजांच्या नावाचा जल्लोष सुरू आहे. मित्रांनो, आता घोषणा दिल्यानंतर सर्व मित्र बाकीचा उरलेला गड पाहण्यासाठी आतुर आहेत आणि आपण तो पाहण्यासाठी पुढे चाललो आहेत. हळूहळू हे छोटेसे पावलं आणि यावर येणाऱ्या पावसाच्या सरी एक मनाला वेगळाच आनंद मिळवून देतात. त्या दाट झाडीमधनं आपण चाललेलो आहोत. चला, पंकज भाऊचे सुंदर गाणे. हा चला मित्रांनो, आपले आकाशवाणी सुद्धा मागे पडलेले आहेत, ते हळूहळू येत आहेत. चला, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय. मित्रांनो, इथे आरामासाठी जागा आहे, ते आपण पाठी थांबलेलो आहोत. मित्रांनो, आता बाकी काही मित्र बोलतायत की धबधबा पाहायचा, बाकीचा किल्ला एक्सप्लोर करायचा आहे आम्हाला. तर आपण निघतोय किल्ला एक्सप्लोर करण्यासाठी. तर हळूहळू पावलं चाललेत.
क्या है इस दुनिया में हमारे महाराष्ट्र में, हमारे पुणे जिला में और इस खेड तालुका
मित्रांनो, आपला पहिलाच ब्लॉग आहे, तर काही चूक झाली असेल तर सांभाळून घ्या. आणि चला, आपण पुढचा किल्ला एक्सप्लोर करत आहोत हळू.
वो हमें आज पता चल चुका है.
मित्रांनो, किल्ले गड फिरण्याचा जो आनंद आहे ना तो कुठेच नाहीये.
I will accepted your reason, my father not.
मित्रांनो, हळू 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 हे पावलं गडाच्या दिशेने चाललेले आहेत.
अरे यार, कुछ नहीं रहा.
आणि तुम्ही पावसाची सर पाहू शकता, या गडावर असलेले पावसाचे जोरदार थेंब हे अक्षरशः अंगाला जोरदार धोडप देत आहे. तर आपण आता पुढे जातोय किल्ल्यावर. मित्रांनो, आपण पाहू शकता या किल्ल्यावर महादेवाची पिंड तसेच मारुतीरायाचे शिल्प आहेत. एकदम तुम्ही पाहू शकता किती मस्त असतं दगडात कोरलेलं वगैरे काम ह्या पुरातन काळी झालेलं आहे.
महादेवाची पिंड तसेच मारुतीरायाचे मंदिर आणि दुसऱ्या बाजूला एक महादेवाची छोटीशी पिंड आहे. एकदम अप्रतिम काम आहे. चला मित्रांनो, आता आपले बाकीचे मित्र दर्शन घेत आहेत. दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो आणि आता
गड उतार होत आहोत.